भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख, भारतीय कृषी क्रांतीचा भगीरथ. डॉक्टर पंजाबराव देशमुख म्हणजेच आपल्या सर्वांचे भाऊसाहेब. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशातील कृषी क्षेत्राला नवी ओळख देणारा द्रष्टा नेता. आज आपल्या देशाच्या कृषी क्षेत्रातील भरारीचा भक्कम पाया भाऊसाहेबांच्या कृषी धोरण आणि विचारांमुळे घातला गेला आहे. भाऊसाहेबांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी अमरावती जिल्ह्यातील पापळ या गावी झाला. बालपणापासूनच पंजाबरावांना शेतीविषयी विशेष प्रेम होतं. प्राथमिक शिक्षण गावात घेतल्यानंतर ते पुढे 1921मध्ये इंग्लंडच्या कॅम्ब्रिज विद्यापीठातून बॅरिस्टर पदवी उत्तीर्ण केली. त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून PhD प्राप्त केली आणि Origin and Development of Religion in Vedic Literature हा ग्रंथ लिहिला. शेती आणि मातीशी असलेले घट्ट नाते आणि क्षेत्राचा भाऊसाहेबांना सूक्ष्म अभ्यास होता. हीच गोष्ट लक्षात घेत देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वातंत्र्य भारताचे पहिले कृषीमंत्री म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची निवड केली आणि भाऊसाहेबांनी देशात कृषी क्रांती आणली. भाऊसाहेबांनी देशाला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याचं स्वप्न पाहिलं. भारतीय शेतकऱ्यांनी प्रगत तंत्रज्ञानाचा अवलंब करावा म्हणून त्यांनी पुष्कळ प्रयत्न केले. त्या दृष्टीने परदेशातील शेती व्यवसायाचा अभ्यास करण्याची आणि त्यातील चांगल्या प्रयोगांचे या ठिकाणी अनुकरण करण्याची आवश्यकता त्यांनी प्रतिपादन केली. मंत्रिपदाचे सूत्रे हाती घेतल्यानंतर त्यांनी जपानी भात शेतीचा देशव्यापी प्रसार केला. देशात जवळपास 19,000 प्रयोग केंद्र स्थापन केली. 1955 साली टोकियो येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषदेला उपस्थित राहून पंजाबराव यांनी भारतातील तांदूळ उत्पादनाची माहिती दिली. 1956 साली पंजाबरावांच्या अध्यक्षतेखाली भारतात आंतरराष्ट्रीय अन्न व कृषी संघटनेचे अधिवेशन पार पडले. शेतकऱ्यांच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक समस्येचे अध्ययन करणे, आधुनिक पद्धतीने शेती आणि प्रयोगाची माहिती देणे, आंतरराष्ट्रीय कृषी धोरण आखणे, कृषी प्रदर्शने, संमेलने आयोजित करणे, देश परदेशातील शेतकऱ्यांच्या भेटी घेणे या उद्देशाने 1955मध्ये नॉर्वेला भेट दिली. 1952 ते 1962 पर्यंत ते केंद्रीय कृषी मंत्री आणि एक वर्ष सहकार मंत्री होते. या काळात त्यांनी अनेक समित्या स्थापन केल्या. त्यांनी यातून कापूस बाजार या शेतीतील महत्त्वाच्या क्षेत्रात आमूलाग्र सुधारणा घडवून आणल्यात. मागास जमातीसाठी अखिल भारतीय मागास जाती संघ, कृषी उत्पादकांच्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा संघ इत्यादी संघटना त्यांनी यशस्वीपणे मोठ्या केल्यात. कृषक समाजाच्या विद्यमाने राष्ट्रीय कृषी सहकारी खरेदी विक्री संघ आणि कृषक सहकारी भारतीय अधिकोष त्यांनी स्थापन केला.
या देशातील शेतकरी आणि शेतमजूर हा भारताचा राजा झाला पाहिजे हे भाऊसाहेबांचे स्वप्न होते. डॉक्टर पंजाबरावांनी भव्य दिव्य अशा जागतिक कृषी प्रदर्शनाचे नवी दिल्ली इथे 11 डिसेंबर 1959 ते फेब्रुवारी 1960 या दरम्यान आयोजन केले होते. हे कृषी प्रदर्शन भारताच्या कृषी क्रांतीच्या इतिहासातील मैलाचा दगड ठरले. या कृषी प्रदर्शनीमुळे कृषी क्रांतीचा उषःकाल निश्चित होणार असा विश्वास त्यावेळी संपूर्ण शेतकरी बांधवांमध्ये निर्माण झाला. अमेरिका, रशिया, जर्मनी, चीनसह अनेक देशांनी या कृषी प्रदर्शनात सहभाग नोंदविला होता. भाऊसाहेबांनी 7 फेब्रुवारी 1955 रोजी भारत कृषक समाजाची स्थापना करून संपूर्ण शेतकरी समाजाला राष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठ निर्माण करून दिले. 1930 साली शेतीमालाचे दर 50% घटले होते. याबाबत अनेक आमदार शेतकऱ्यांच्या दैन्यावस्थेचा हा प्रश्न कायदेमंडळासमोर मांडू लागले. यावर उपाय म्हणून पंजाबराव देशमुख यांनी कर्जलवाद विधेयक मांडलं. या विधेयकाचा हजारो कर्जबाजारी शेतकऱ्यांना फायदा झाला. लवादाच्या अखत्यारीत ऋणकोला कर्जात 46% सूट मिळण्याची तरतूद केली होती. हा कायदा तेव्हा क्रांतिकारी कायदा ठरला होता. कर्जलवाद बिल हे केवळ शेतकऱ्यांच्या ऋणमुक्तीचा कायदा नव्हता, तर तो कायदा म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी भारताच्या कृषी क्रांतीची रचलेली पहिली वीट होती. भाऊसाहेबांची कृषी क्रांती ही केवळ उपभोक्ता संस्कृती समर्थक नव्हती, समता आणि संस्कृती हे तिचे अंतिम ध्येय होते. कृषक क्रांती म्हणजे केवळ उत्पन्नाचा, उत्पादनांचा वाढता बाजार नाही, तर ती मानवतेची दिंडी आहे असं भाऊसाहेब मानायचे. यासोबतच उत्पादन वाढीला मक्तेदारीच्या पायावरून काढून समाज समर्पित करण्याचं तंत्रशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र आणि दर्शनशास्त्र म्हणजेच कृषी क्रांती असं भाऊसाहेब मानायचे. त्यामुळेच त्यांनी कृषी क्षेत्रात नवतंत्रज्ञान, पिकांच्या संकरित जाती आणि शेतीचं यांत्रिकीकरण याच्या वाढीवर आणि आवश्यकतेवर भर दिला. आजही कृषी क्षेत्रातील समस्यांची उत्तरे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या चिरतरुण विचारांमध्ये दडलेला आहे. भाऊसाहेब म्हणजे भारतीय कृषी क्रांतीचे अग्रणी आणि दूत होते. देशाच्या कृषी क्रांतीची बीजं महाराष्ट्राच्या सुपुत्राने रुजवलीत, याचा प्रत्येक मराठी माणसाला अभिमान आहे. आज त्यांच्या 125व्या जयंतीदिनी त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा आणि सलाम.